हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आपण बनवणार आहोत पोह्याचा चिवडा. आता तुम्हाला रेसिपी तर लक्षात आलीच असेल पोहे बघून. तर आपण हे पोहे, पातळ पोहे आणले होते, ते व्यवस्थित मी चाळून आणि साफ करून घेतले आणि त्यानंतर आपण हा सगळा सामग्री तयार केलेली आहे आपल्या पोह्यासाठी. तर अगोदर आपण काय करूयात की हे जे पोहे आहेत ते व्यवस्थित कढईमध्ये आपण काय करूयात, थोडेसे भाजून घेऊया, जेणेकरून ते कडक होतील. त्यासाठी मी कढई अगोदर तापायला ठेवली होती. त्यानंतर त्यात पोहे टाकले आणि कंटिन्युअसली मी ते हलवले, कारण ते पातळ पोहे होते ना, त्यामुळे ते जास्त खाली लागू नये यासाठी कंटिन्युअसली मी ते हलवले. आता पोहे सगळे गरम झाले, चांगले कुरकुरीत झाले, ते एका पातेल्यात मी काढलेले आहे. आता मी काय करते, पुन्हा ती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी आता ऑइल टाकते आहे आणि आपल्याला लागणाऱ्या सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या आपण व्यवस्थित तळून घेणार आहोत. तर आता सगळ्यात अगोदर मी याच्यामध्ये टाकणार आहे काजूचे काप. आता हे बघा, हा जो चिवडा आपण बनवणार आहोत ना, याच्यामध्ये आपण कुठल्याही पद्धतीचा रेडी मसाला वगैरे यूज करणार नाही. आपण हिरवी मिरची वगैरे जे आहे, कढीपत्ता हे वापरूनच घरच्या घरी हा पोह्याचा चिवडा आपण बनवणार आहोत. मी चिवड्याच्या अजून 1-2 रेसिपी टाकणार आहे. प्रत्येक रेसिपी आपण वेगवेगळ्या पद्धतीने करणार आहोत, त्यामुळे तुम्हाला सामग्री थोडी जास्त दिसत असेल. आज आपण फक्त पोह्याच्या चिवड्याची रेसिपी टाकणार आहोत, पण हे जे एक्स्ट्राचं सामान घेतलेलं आहे याच्यामध्ये मी वेगळे चिवडे सुद्धा बनवणार आहे, ते सुद्धा व्हिडिओ आता येतीलच. तर सगळ्यात अगोदर आपण काय केलं की चिवडा भाजला होता किंवा पोहे भाजले, त्यानंतर ते एका पातेल्यात काढले. त्यानंतर आपण काजू थोडेसे तळून घेतले, ते टाकले मी त्या पोह्यांवर. त्यानंतर जसे मी काजू या ठिकाणी तळले, तसेच मी शेंगदाणे सुद्धा या ठिकाणी तळून घेतले, ते पण मी त्या पोह्यांमध्ये टाकले. आता आपण जे डाळ आहे ही डाळ या ठिकाणी काय करूयात, व्यवस्थित तळून घेऊयात आणि तीही डाळ सुद्धा याच पद्धतीने आपण तळून झाल्यानंतर ना आपल्या पोह्यामध्ये ॲड करणार आहोत. थोडीशी अजून प्लेटमध्ये जी डाळ राहिली होती ती पण पुन्हा एकदा मी टाकून व्यवस्थित तळून आपल्या पोह्यावर मी ॲड केलेली आहे. आता हे पोह्यांवर का टाकायचं, तर ते जे ऑइल आहे ते व्यवस्थित पोह्यांमध्येच ड्रेन होईल. पुन्हा जर तुम्ही ते ताटात काढलं तर ते ऑइल त्या ताटाला लागेल, मग पुन्हा आपल्याला ते वेस्टेज होण्यापेक्षा डिरेक्टली आपण त्या पोह्यांवरच टाकूयात आणि याच्यामुळे काय होईल की जास्त भांडीही तुम्हाला लागणार नाहीत. जसं जशी एक एक वस्तू तळून होते तसं तसं आपण पोह्यामध्ये ॲड करतोय. आता हे आहेत खोबऱ्याचे काप. आता त्यानंतर ना मी यामध्ये टाकते आहे कढीपत्ता. मस्त ताजा कढीपत्ता आहे, घरून आलेला गावरान, खूप मस्त वास सुटलेला आहे. आणि मला या सगळ्या गोष्टी तळायच्या होत्या, जास्त तळण्याचं काम होतं, त्यामुळे मी इंडक्शन बाहेरच घेतलं गॅलरीत. म्हटलं बसून काम करूयात. तर छान पद्धतीने आपला कढीपत्ता तडतडलेला आहे. छान कुरकुरीत कढीपत्ता झाल्यानंतर तो मी काढून घेतला. आता हाही कढीपत्ता आपण आपल्या पोह्यामध्ये टाकणार आहोत. आता जेवढ्या काही वस्तू मला तळायच्या होत्या त्या सगळ्या मी काढून घेतल्या. आता या ठिकाणी मी काय करते आहे, खलबत्ता घेतला, दगडी खलबत्ता, त्यात भरपूरसा लसूण मी टेचते आहे. तुम्हाला आजूबाजूला अजून कढीपत्ता आणि तळलेले शेंगदाणे, डाळवं, खोबरं दिसत असेल तर ते आपण एका वेगळ्या पोह्यासाठी करून ठेवलेलं आहे.
आता ह्या लसूणसुद्धा मी खूप जास्त घेतलाय, कारण मी अजून एक पोह्याचा चिवडा बनवणार आहे, त्यासाठी आपण यूज करणार आहेत आणि आपल्या या चिवड्यासाठी यूज करणार आहेत. हे बघा, हा थोडासा कढीपत्ता पण मी अजून तळून ठेवते, की जो आपल्याला लागणार आहे आपल्या पुढच्या पोह्यांच्या प्रोसेससाठी. आज मी या ठिकाणी फक्त जो आहे ना पातळ पोह्यांचा चिवडा आहे तोच आपण या ठिकाणी रेसिपीमध्ये शेअर करणार आहोत आणि मुरमुऱ्यांचा जो चिवडा आहे तो आपण नंतर शेअर करूया. आता एकदा का हे कढीपत्ता यामध्ये तळून झाला, त्यानंतर आपण पुढची प्रोसेस चालू करूयात. आता मी हा कढीपत्ता किंवा हे बाकीचं जे एक्स्ट्राचं खोबरं आणि बाकीच्या ज्या गोष्टी होत्या ह्या का तळून घेतल्या, कारण आपल्याला आता जिरे मोहरी वगैरे ॲड करायचं आहे ह्याच्यामध्ये, हळद वगैरे, मग आपण पुन्हा हे तेल यूज करू शकणार नव्हतो. त्यामुळे मी दुसऱ्या चिवड्यासाठी लागणारे ज्या जिन्नस होत्या त्या अगोदरच मी याच ऑइलमध्ये तळून घेतल्या, जेणेकरून ऑइलचं कंटेंट थोडं कमी होईल आणि ऑइल कमी झाल्यानंतर ना आपण ह्या ऑइलमध्ये आपल्या पोह्यांच्या चिवड्यांसाठी एक तडका रेडी करूया. चला आता ह्याच गरम तेलामध्ये मी मोहरी टाकली. मोहरी तडतडल्यानंतर आता मी त्याच्यामध्ये खूप सारे जिरे टाकलेले आहेत. त्यानंतर ना आता मी ह्याच्यामध्ये टाकते आहे आपण जो लसूण कुटला होता खलबत्त्यामध्ये. आता तुम्ही या ठिकाणी कुणी कुणी लसूण खुडून टाकतं, कुणी ओबडधोबड टेचून टाकतं. तर मी या ठिकाणी व्यवस्थित पूर्णपणे बारीक टेचून टाकलेलं आहे, कारण काय होईल पूर्ण तेलाला त्याचा वास आणि फ्लेवर लागेल. त्यानंतर मी थोडंसं हिंग टाकलं. आता मी ह्याच्यामध्ये टाकते आहे मिरच्या. आपल्याला किती तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही तुमच्या चवीनुसार मिरच्या ॲड करायच्या. मिरच्या, लसूण हे छान परतल्या गेल्यानंतर ना त्यामध्ये मी ॲड केलेली आहे हळद. आता हे सगळं आपण जे मिक्सचर आहे छान पद्धतीने मिक्स करून घेऊयात. त्या मिरच्या छान परतू द्यायचा आहे, त्याचा कलर बदलू द्यायचा आहे, जेणेकरून काय होईल की त्या तेलामध्ये त्याचा तिखटपणा उतरेल. आणि त्यानंतर ही फोडणी आपण काय करणार आहोत, आपल्या पोह्यांचा जो चिवडा आपण बनवत आहोत त्यावर आपण टाकणार आहोत. त्यानंतर मी माझ्या चवीनुसार त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे. मीठ ॲड केल्यानंतर या ठिकाणी मी थोडीशी पिठी साखर केली होती, तर थोडी पिठी साखर पण मी त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. आता यानंतर ना आपण ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघितलं असेल की मी तेल फार कमी घेतलं होतं फोडणीला, कारण मला जास्त तेलकट चिवडा नको होता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकतात, पण ॲक्च्युली आपण ज्या वस्तू तळल्यात ना त्याच्यासोबत पण बऱ्याचशा प्रमाणामध्ये तेल त्याच्यात गेलेलं आहे. आता हा चिवडा थोडासा फिका जरी दिसत असला तरी जसं जसं त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी मिक्स होईल, ऑइल उतरेल, तसा तसा तो पिवळा दिसायला सुरुवात होईल. हे बघा अशा पद्धतीने. चला तर मग कशी वाटली तुम्हाला ही पोह्याची सिंपल रेसिपी मला नक्की कळवा. आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मंडळी भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.